श्रीमद् दत्तगिरी गोसावी चरित्र पुष्प चौथे भाग दुसरा. दुसरे दिवशी दत्तगिरींनी साळगावात प्रवेश केला. नशीब काढण्यासाठी जे अनेक निवतकर देशांतरास गेले त्यापैकी बरेच साळगावात स्थायिक झाले होते. खाऊन पिऊन सुखी होते. त्यांच्या वंशजांपैकी एक कैलासवासी आत्माराम झिले प्रभुखानोलकर हे दत्तगिरींचे जवळचे वारसदार होते. साळगावास त्यांच्याकडे दत्तगिरी प्रथम गेले. त्यांच्या घरावर दत्तगिरींचा फार लोभ होता असं दिसे. घरासमोरच औदुंबराचा पार होता. त्या पारावर दत्तगिरी स्थिरावले. ते सहसा कोणाच्या घरात मुक्काम करीत नसत. साळगावच्या या भागाला खेरवाडी म्हणत. खेरवाडीत नुसती जत्रा फुलली. एखाद्या तीर्थक्षेत्राचं स्वरूप आलं. जनसागर सारखा उचंबळत होता. सर्व तऱ्हेचा समाज होता. स्वयंस्फूर्तीने लोकांनी अख्खी रात्र गाजवली. ढोल, ताशे, नगारे वाजले. दत्त नामभजनाचा पूर लोटला. दत्तगिरींचे दर्शन घेऊन अनेक लोक निघून गेले. पुष्कळसे घोटाळतही राहिले. दत्तगिरींजवळ देण्यासारखा एक दत्त होता. तो त्यांनी देऊ करताच बरेचसे लोक आपोआप पांगत असत. त्यांतून काही चिकाटीने जवळ राहिलेच तर दत्तगिरी त्यांना स्वतःच्या आचरणाने स्वच्छतेचे, सदाचाराचे आणि समानतेचे महत्त्व पटवून देत. त्याकाळी जातीयतेच्या भावना फार तीव्र होत्या. अस्पृश्यता नष्ट करा असा कोरडा उपदेश दत्तगिरींनी कधीही केला नाही. भजनाचे वेळी महार लोक ढोल बरोबर वाजविनात तेव्हा दत्तगिरींनी स्वतःच्या गळ्यात ढोल घातला व तालबद्ध कसा वाजवावा हे दाखवून दिलं. ज्या ठिकाणी घाण असेल, उकिरडा असेल अशाच जागी बहुधा दत्तगिरी वस्तीला राहण्याचा बेत करीत. मग खुटवऱ्याने झाडण्यास लागत, मडकुळीने उकिरडा उकरीत. मग आजूबाजूचे अनेक हात आपोआप त्या कामाला लागून निमिषार्धात उकिरड्याचे नावनिशाणही नाहीसे होऊन जागा माणसाच्या निवासाला योग्य होई. साळगाव सोडून दत्तगिरी अचानक निवतीत प्रगट झाले. चौदा वर्षापूर्वी जसे अचानक नाहीसे झाले तसे आता अचानक परत आले. पण पूर्वीच्या दत्तगिरीत आणि आजच्या दत्तगिरीत जमीन आसमानाचा फरक होता. आजचे दत्तगिरी सिद्धावस्थेस पोचलेले ज्ञानसंपन्न परमयोगी पुरुष. मोक्षाचं द्वार दिसल्यावरही मायभूमीच्या सेवेसाठी परत आलेले एक थोर संत होते. त्यांचं दिव्य तेज पाहून सर्व विरोध जागच्या जागी मावळले. लोकांना आनंद झाला. निवतीचा भाग्यशाली सत्पुत्र निवतीत परत आला. संत परंपरा चालवण्यासाठी परत आला. दत्तगिरींच्या सहवासाने निवतीला फारच उजाळा आला. लांब लांबवरून लोकांच्या झुंडीच्या झुंडी दत्तगिरींच्या दर्शनासाठी निवतीत शिरू लागल्या. निवतीची आगरे दत्तगुरू जय दत्त निनादाने दुमदुमू लागली. जनसागर अनावर होऊ लागला. लोक हट्टाला पेटले. कुठल्याही गोष्टीचा का असेना उन्माद हा अनहितकारकच असतो.
लोकांनी दत्तगिरींना अगदी गुदमरून टाकलं. लोक आवरेनात म्हणून दत्तगिरी मठाजवळ असलेल्या एका गुहेत जाऊन बसले. तीन दिवस समाधी लावून बसले तरीही लोक पांगेनात. उलट जास्तच लोक जमले. मग दत्तगिरी गुहेतून बाहेर आले व लोकांना म्हणाले, तुम्ही माझ्याकडून अनुग्रह मिळेल म्हणून आलात ना? मग म्हणा दत्तगुरू जय दत्त आणि जाग्यावरून हलू नका. लोकांनी तसं करण्यास सुरुवात केलं. दत्तगिरी हातात मडकूळ घेऊन देखरेख करीत राहिले. जनसमुदायात हळूहळू चुळबुळ सुरू झाली. लोक कंटाळून उठू लागले. पण दत्तगिरी कोणी उठला की हाण काठी असा सपाट्या लाव लावीत. लोकांना पळताभुई थोडी झाली. यावेळेला अनेकांनी दत्तगिरींच्या काठीचा प्रसाद खाल्ला. वातावरण अगदी स्वच्छ झालं. दत्तगिरींचं प्राथमिक शिक्षण मठात झालं होतं. तेथे त्यांनी आता मुलांना स्वतः शिकवण्यास सुरुवात केली. धन्य ती मुलं की ज्यांना दत्तगिरीसारखे मास्तर मिळाले. दत्तगिरींपाशी शिकायचं असेल तर मुलांना एक कसोटी असे. मुलांनी दररोज आंघोळ केलीच पाहिजे. शहरी जनांना आज ह्या दंडकाचं कदाचित आश्चर्य वाटेल, परंतु खेडोपाडी आजही महिनेच्या महिने अंगाला पाण्याचा स्पर्श न झालेली मुलं असतात. आई-वडिलांना नमस्कार केलाच पाहिजे. उठाबशा अथवा नमस्कार घातलेच पाहिजेत. व्यायाम हा अभ्यासाचाच एक भाग गणला जात असे. ही झाली मुलांच्या शिक्षणाची बाब. आता मोठ्यांच्या शिक्षणाची बाब पाहू. खरी पंचाईत इथेच असते. मोठे स्वतःला जाणते समजतात. त्यांना शिकवण्याचं धाडस करणं म्हणजे विस्तवाशी खेळ. दत्तगिरींना प्रयत्न करणं प्राप्त होतं. अर्थात त्यांचा मार्ग उपदेशाचा नसून कृतीचा, उदाहरणाचा होता. दत्तगिरी एका जागी फार वेळ ठरत नसत. सारखे फिरत असायचे. निवतीला परत आल्यावर ते मठात असे फारसे राहत नसत. सगळीकडे संचार करीत असत. खानोली गावचा कोपरान कोपरा त्यांनी पायी फिरून पाहिला होता. खानोलीत ब्राह्मणेतर समाज जास्त. मच्छीमार मराठा समाजापैकी अनेक जण दत्तगिरींचे निस्सीम भक्त बनले. दत्तगिरी त्यांच्या घरापाशी जात, अंगणात उभे राहत व म्हणत, तुळशीवाचून खळ्याक सोबा नाय. थोड्याच दिवसांत प्रत्येकाच्या घरासमोर अंगणात तुळशीवृंदावन शोभू लागले. खानोली गावात दारात तुळस नाही असं घर सापडणार नाही. मच्छीमार लोक मासे पकडून थकून भागून आल्यावर स्वच्छ आंघोळ करून तुळशीला भक्तिपूर्वक पाणी घातल्याशिवाय अन्न ग्रहण करीत नाहीत. दत्तगिरी ब्राह्मणांच्या घराजवळ जात. एकेरी नावाने हाक मारून गोठ्यात गोरू आहे की काय त्याची चौकशी करीत. गावात ढोरे बहुतेक नव्हतीच. मध्यंतरीच्या काळात माणसांनाच अन्न मिळण्याची पंचाईत पडली, मग जनावरांना काय घालणार? दत्तगिरी बामणांना म्हणत, मेल्यांनो बामण कसले तुम्ही? तुमच्या गोठ्यात गोरू नाय.
त्यामुळे प्रत्येक बामणाचे घर गुरे पाळू लागले. हळूहळू दूध दुभते वाढले, शेणखत वाढले आणि शेतीला अत्यंत जरूर असलेली बैलही गावातच निपजू लागले. अर्थात या सर्व गोष्टी वाडवडील करीत आले होते. परंतु मध्यंतरीच्या अवदसेच्या फेऱ्याने सगळ्यांवर अवकळा आली होती. दत्तगिरींनी लोकांना उचलून काहीही दिलं नाही. लोकांना स्वतःच्या उद्योगाने सुखसमाधान मिळवण्यास शिकवलं. सर्वसाधारण जनतेला याच गोष्टीची खरी गरज आहे. दुसऱ्याने दिलेल्या डबोल्यावर मनुष्य फार का फार काळ श्रीमंत राहू शकत नाही. दत्तगिरींच्या संचाराने खानोली खडबडून जागी झाली. जो तो स्वतःच्या घराची, परसाची, गोठ्याची काळजी घेऊ लागला. दत्तगिरी कधी कुठे दत्त म्हणून उभे राहतील याचा नेम नव्हता. आणि मग त्या ठिकाणी काही वेडंवाकडं सापडल्यास होणारी फजिती टाळण्यासाठी सगळेच जण उत्सुक झाले. खानोलीचा कायापालट झाला. मध्यंतरी यादवीच्या जळमटाने व्यापलेली अंतःकरणे सदाचरणाच्या पाण्याने धुवून स्वच्छ झाली. अंगणे स्वच्छ झाली. दारापुढे तुळस डोलू लागली. वृद्ध भक्तीच्या प्रेमजाळात डुंबून शांत होऊ लागला. दत्तगिरींच्या सहवासाने हे सर्व घडलं. केवढा मोठा चमत्कार हा! दत्तगिरींकडून हा अलौकिक चमत्कार घडला या गोष्टीत त्या थोर महात्म्याचं वैशिष्ट्य दिसतं. यादवीमुळे भ्रष्ट आणि मृतवत झालेल्या सबंध गावाला नवचैतन्य आणणं हे पराकाष्ठेचं कठीण काम आहे. दत्तगिरींकडून हे घडलं. मायभूमीला अशा तऱ्हेने भक्कम पायावर सत्प्रवृत्त केल्यावर द दत्तगिरींनी इतरत्र संचाराला सुरुवात केली. श्रीपादवाडी आणि साळगाव ह्या दोन ठिकाणी त्यांचा जास्त ओढा होताच. त्याशिवाय दत्तगिरी कारवारमधील अंकोला, हल्याळ, गोकर्ण तसेच गोमांतक, बेळगाव, सावंतवाडी व वेंगुर्ले तालुक्यातील सर्व गावी सारखा संचार करीत. जेथे जेथे दत्तगिरी जात तेथे तेथे कोणाला तरी मार्गदर्शन करण्याचा त्यांचा इरादा असे. सर्वसाधारण जनता कधी खोल विचार करण्याच्या फंदात पडत नाही. अशावेळी चमत्काराशिवाय नमस्कार घडत नाही. दत्तगिरींना अर्थात कोणाच्याही नमस्काराची अपेक्षा नव्हती. परंतु लोकांना भानावर आणण्यासाठी प्रसंगोपात्त ज्यांना आपण चमत्कार म्हणतो अशा गोष्टी त्यांच्याकडून घडल्या.